बळीराजा स्पेशलच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये सर्व डाळिंब उत्पादक शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, डाळिंब या फळ पिकाची हजारो हेक्टरवर लागवड झालेली आहे. डाळिंबामधून अनेक शेतकरी कोट्याधीश सुद्धा झाले, परंतु मागील काही वर्षापासून डाळिंबावर तेल्या रोगाचा प्रादुर्भाव झाला आणि हजारो शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास तेल्या रोगाने हिरावून नेला. काही शेतकऱ्यांनी स्वतःच्या मुलाप्रमाणे वाढवलेल्या डाळिंब बागा जेसीबी मशीन लावून काढून टाकल्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये शंभर टक्के तेल्या असलेल्या बागेमध्ये तेल्यामुक्त डाळिंबाचे विक्रमी उत्पादन Shree organic and agro services Shrigonda यांच्या मार्गदर्शनातून जे शेतकरी डाळिंबाचे उत्पादन घेत आहे त्या शेतकरी मित्रांच्या यशोगाथा या व्हिडिओमध्ये आहेत. तर मग मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमच्या डाळिंब बागेमधून तेल्यामुक्त डाळिंबाचे विक्रमी उत्पादन घ्यायचे असेलच तेव्हा Shree organic and agro services Shrigonda यांच्या मार्गदर्शनातून डाळिंबाचे विक्रमी उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या त्या यशोगाथा संपूर्ण पहा.
मित्रांनो, सबस्क्राईब करा baliraja special यूट्यूब चॅनलला आणि शेजारील बेल आयकॉन दाबून नवीन व्हिडिओ सर्वात आधी पहा.
माझं नाव मारुती संपत डाके, श्रीगोंदा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. मला महाराष्ट्र शासनाचा दोन हजार बाराचा म्हणजे वितरण झाला दोन हजार चौदाला त्याचा उद्यान पंडित महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळालेला आहे. मी दोन हजार पाच पासून डाळिंबाची शेती करत आहे. तर डाळिंबाची शेती करत असताना काही दिवस उत्पन्न चांगलं मिळालं, परंतु कालांतराने रासायनिक खतांच्या वारंवार वापरामुळं जमिनीचा पोत खराब होत गेला, पिकाची परिस्थिती खराब होत चालली होती. परंतु आमचे मित्र त्या श्री ऑर्गॅनिक्स यांच्या माध्यमातून आम्हाला या ऑर्गॅनिकचा जो सल्ला मिळाला, ऑर्गॅनिक प्लस रासायनिक खतांच्या योग्य वापरामुळं आमच्या पीक उत्पादनात निश्चित बदल झाला आणि आजही खूप छान प्रकारे आमचे उत्पादन मिळते. डाळिंबासारखी पिकं आम्ही खूप घेतो दोन हजार पाच सालापासून. तर आत्ता सुद्धा माझ्याकडे खूप उत्तम प्रकारचं असं डाळिंब आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी नक्कीच या श्री ऑर्गॅनिकचा यांचा जर स संपर्क साधला तर तुम्ही चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. डाळिंब असो, भाजीपाला असो, कुठल्याही प्रकारची पिकं असो, उत्तम प्रकारचे तुमचं उत्पादन मिळू शकतं.
नमस्कार, मी दळवी दीपक हरिभाऊ, राहणार श्रीगोंदा. आपला हा भाग तीनशे चाळीस झाडं आहेत. मागील वर्षी आपण shree organic यांच्याकडे स्टेटमेंट चालू केली, त्यावेळेस तीनशे चाळीस झाडामध्ये आपलं दहा टन पाचशे असं वजन मिळालं आपल्या मागे मागील वर्षी. यावेळेस पण आपले त्यांची स्टेटमेंट आपल्याकडे मागील वर्षी तेल्या होता, तरी पण आपलं परत जे त्यांनी स्टेटमेंट ज्या योग्य दिल्या त्या वेळेवर आपण व्यवस्थित केल्या, आपला तेल्या त्या जागी स्टॉप झाला. आणि या वर्षी ज्या स्टेटमेंट त्यांनी दिल्या, टायमिंग शीट ज्या व्यवस्थित आपण जे देतील ते व्यवस्थित केलंय. आपल्याला या वर्षी तेलाचा स्पॉट पण कुठे दिसत नाही बागेमध्ये. मागील वर्षापेक्षा यंदा म्हणजे आता हा सीझन आहे, मला लय योग्य वाटतोय आणि यंदा उत्पादन पण योग्य वाटतंय. आणि यंदा पाहताय तुम्ही तीनशे चारशे ग्रॅम साईज आहे. आपल्याला दीडशे रुपये किलोने आता सध्या आपला बाजारभाव मागतात. आपण आठ दिवस अजून वेळ देणार आहे ह्या बागेला. तेलासाठी स्टेटमेंट आपण घेतली. आपल्या शेजारी पण एक बाग होता, शेजारी आठशे झाडांचा प्लॉट होता त्यांचा पण. असं तेल तेल आणि ते स्वस्त झाले ते. ते म्हणले आपण बाग काढून टाकू. मी म्हणलं shree organic करून स्टेटमेंट करा. तर यंदा त्यांनी तिथून स्टेटमेंट घेतली, त्यांचा पण बाग असं व्यवस्थित झालेला आहे.
नमस्कार, मी दळवी हौसराव सुखदेव, राहणार श्रीगोंदा स्टेशन रोड, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आमच्या इथं एकरभर क्षेत्र डाळिंबाचे क्षेत्र आहे. अं, मी दुसऱ्या वर्षाला म्हणजे तीन वर्ष द डाळिंब लावलेले आहे. दुसऱ्या वर्षाला आता पीक आहे. गेल्या वर्षी माझ्या बागेत तेल होता, पण अं, आमच्या इथं श्री ऑर्गॅनिकचं दुकान चालू झाल्यामुळं आम्ही दोन वर्षापासून श्री ऑर्गॅनिकचे उत्पादन वापरतोय आणि त्यामुळे आम्हाला खूप चांगले रिझल्ट आलेत. ह्या वर्षी बिलकुल सुद्धा तेलाचं काय प्रादुर्भाव आमच्या बागेमध्ये नाहीये. आपण सर्वांनी पण श्री ऑर्गॅनिकचे मार्गदर्शन घ्यावे आणि ह्या प्रकारचे चांगले उत्पादन तुम्हाला मिळावे ह्या अपेक्षा. संपर्क करा तुम्ही.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज महाराष्ट्रात जर पाहिलं तर हजारो एकरावरती डाळिंबाच्या बागा तेल्यामुळं ग्रासित आहेत आणि अनेक शेतकऱ्यांनी तेल्याच्या बागा अक्षरशः जेसीबी लावून उपटून फेकल्या. मित्रांनो, आपण ह्या बागेमध्ये उभे आहोत. ही बाग आहे जवळपास तेरा वर्षापूर्वीची. आज फांद्यांच्यावर जर पाहिलं तर तेल्या भयंकर प्रमाणात आहे, परंतु फळाकडे जर पाहिलं तर फळावरती कोणताही तेल्याचा स्पॉट फळावरती नाही. ही तेल्याग्रस्त बाग सक्सेस कशी झाली याची काय हिस्ट्री आहे आपण सरांकडनंच विचारून घेऊ. सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
अ, राजेंद्र बबन गोरे, राहणार बाणगाव, तालुका श्रीगोंदा.
अं, सर, आता ही जी आपली बाग आहे ही किती वर्षापूर्वीची बाग आहे?
तेरा वर्ष, तेरा पीक आहे.
तेरावं पीक आहे.
हा, साधारणतः चौदा वर्षाच्या आसपास असेल.
आणि ह्या बागेमध्ये आता म्हणजे अं, तेलाची परिस्थिती काय आहे?
शंभर टक्के तेल आहे बागेवर, प्रत्येक झाडावर आहे.
आणि जर बागात झाडावरती प्रत्येक झाडावर तेल्या जर तुम्ही सांगताय, परंतु आता जर फळावर पाहिलं तर कुठेही तेलाचा एकही स्पॉट नाही, तर याच्या मागचं रहस्य काय आहे?
हम्म. अ, ह्या वर्षी shree organic मधील औषध असतील, बेसल डोस असेल, हे त्यांचे सर्व प्रोडक्ट वापरले दुकानामधले.
हम्म? अं, तुमचं पूर्वीचं जे रासायनिक पद्धतीने तुम्ही जे प्लॉटची हे करत होता डाळिंब बागेची आणि आत्ताच्या याच्यामध्ये तुम्हाला दिसणारा अं, बदल नेमका काय आहे?
हम्म. हम्म, हम्म. दोन हजार एकवीस साली मी अ, नाशिकची एक कंपनी होती, असंच ऑर्गॅनिकच्या नावाखाली मी त्यांचे व्हिडिओ पाहून त्याचा वापर केला. तर साधारणतः माझा साडेचार एकर प्लॉट होता. अ, त्यावेळेस आमचे साडेचार पाच लाख रुपये खर्च झाले त्या प्रोडक्टसाठी. आणि अ, मग पाऊस झाल्यानंतर आम्हाला पूर्ण बागेवर तेल्या पसरला आणि पसरल्यानंतर आम्ही एक फळ सुद्धा आम्हाला खायला नाही आलं किंवा विकायला नाही आलं. मग घरचे म्हणले दुसऱ्या वर्षी प्लॉट काढून टाका, पण मी म्हणलं हे दहा अकरा वर्ष त्यावेळेस झाडं मोठे झाले होते, म्हणलं कसे काढायचे आपण, हाय तसे ठेवू आणि वेगळे प्रयोग करू. मग त्यानंतर आवटी साहेब आणि घोडके साहेबांची ओळख झाली. मग सरांच्या मार्गदर्शनाखाली ह्या दोघांच्या काही प्रोडक्ट वापरून निमानिम पाहिलं, रिझल्ट आले मला. आणि नंतर मग गेल्या वर्षी थोडे रिझल्ट आल्यामुळे मग ह्या वर्षी मी पूर्ण प्लॉटच shree organic आवटी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली केला, तर रिझल्ट तुमच्या पुढे येतं, याच्या पलीकडे काही नाही. आणि शक्यतो जे डाळिंब बागायतदार आहेत त्यांनी त्यांचं मार्गदर्शन अवश्य घ्यावा, हे माझे एक शेतकरी म्हणून आहे. तुम्हाला आजही प्लॉट पाहिजे असेल तर भानगावमध्ये तुम्ही पाहू शकता. काय आपण कुणाची ॲडव्हर्टाईज वगैरे करीत नाही, पण रिअल रिझल्ट आहे. महाराष्ट्रामधील असेल किंवा नगर जिल्हा श्रीगोंदा तालुका असेल, सर्व शेतकऱ्यांना माझी एक हात जोडून विनंती आहे, तुम्ही मी शेतकरी म्हणून सांगतोय पहिल्यांदा, आणि हा व्हिडिओ मी शेतकऱ्यांसाठी बनवायला त्यांच्याकडे रिक्वेस्ट केलेली आहे की बुवा सगळ्यांपर्यंत हे गेलं पाहिजे म्हणून सर्वांनी एकदा तरी व्हिजिट द्या दुकानाला, तुम्हाला पटलं तर तिथं वापरा, अन्यथा तुमचा तुम्ही निर्णय घेऊ शकता. पण मी एक शेतकरी म्हणून सांगतो, शंभर टक्के प्रत्येक प्लॉ प्रोडक्टचे प्लॉटचे आणि त्यांनी माहिती देतात त्याचे रिझल्ट आहेत आणि ते समजून सांगितल्याशिवाय औषध देत नाहीत.
शेतकरी मित्रांनो, गोरे पाटलांनी आता सांगितलं की shree organic श्रीगोंदा यांच्या मार्गदर्शनाने तेल्यायुक्त बाग सुद्धा त्यांनी शंभर टक्के सक्सेस केली. श्री ऑर्गॅनिकचे सर्वेसर्वा माननीय श्री आवटी सर आणि श्री घोडके सर आपल्या समवेत उभे आहेत. त्यांच्याकडनं shree organic म्हणजे काय, त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ते कशा प्रकारे सेवा पुरवतात याची आपण त्यांच्याकडनं माहिती घेत आहोत.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, shree organic श्रीगोंदा ही कंपनी नसून एक शेतकऱ्यांसाठी खुलं केलेलं सेंद्रिय दालन आहे. या दालनामधून आपण शेतकऱ्यांना उत्कृष्ट सेवेबरोबर सल्ला, मार्गदर्शन आणि ज्या कंपन्यांच्या औषधांचे रिझल्ट आहेत ते शेतकऱ्यांना आपण पुरवण्याचं काम करतो. औषधांच्या आपण अगोदर शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती ट्रायल घेतो आणि आणि नाणं खणखणीत आहे वाजल्यानंतरच आपण ते शेतकऱ्यांपर्यंत देण्याचा प्रयत्न करतो. आम्ही shree organic श्रीगोंदा म्हणून शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान आहे त्याच्यात आनंद मानणारी माणसं आहोत. आम्ही हा व्हिडिओ ॲडव्हर्टाईजसाठी करत नसून शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचं समाधानात आनंद मानणारी आम्ही माणसं आहोत आणि ह्या आनंद हा प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये असावा यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवलेला आहे. तरी आमची सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे, तुम्ही आमची औषधं घ्या अगर नका घेऊ, आम्ही स्वतः औषधं बनवत नाहीत, परंतु ज्या कंपन्यांचे उत्कृष्ट औषधं मार्केटमध्ये आहेत तेच औषधं आम्ही शेतकऱ्यांना पुरवण्याचा प्रयत्न करतो आणि नेहमी प्रयत्नशील राहू. धन्यवाद.
तर शेतकरी बांधवांनो, आपण जो खाली नंबर पाहत आहात पाहत आहात तर हा आपल्या श्री ऑरगॅनिक श्रीगोंदाचा अधिकृत नंबर आहे. त्याच्याशी आपण व्हॉट्सअपद्वारे, मेसेजद्वारे आपण कनेक्ट होऊ शकता आणि आपल्याला काही आपल्या डाळिंब पिकामध्ये काही अडचणी आल्या तर आम्हाला सल्ला विचारू शकता. आणि आपण आपल्या कोणत्याही श्रीगोंदा असेल, नगर जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल किंवा महाराष्ट्राबाहेरील शेतकरी असाल तरी पण आपल्याला सेवा आणि सुविधा पुरवल्या जातील, हा श्री ऑर्गॅनिकचा निश्चय आहे. त्याचबरोबर डाळिंब शेती करताना आता आमच्याकडे जवळपास तीनशे एकरपर्यंत डाळिंब बाग आहे. त्याच्यामध्ये आम्ही वेळोवेळी बागेंना व्हिजिट करून बागेच्या स्टेजनुसार कोणकोणते उत्पादन आपल्याला दिले पाहिजे, हवामानाच्या अंदाजानुसार आपल्याला औषधांची फेरपालट कशी केली पाहिजे, ह्यासाठी शुद्ध तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि सल्ला नेहमी शेतकऱ्यांना दिला जातो. आमच्या श्री ऑरगॅनिक श्रीगोंदाचे ब्रीदवाक्य आहे, शाश्वत शेती समृद्ध शेती. तर सर्व मिळून ह्या चळवळीमध्ये सहभाग घेऊन आपले डाळिंब शेती समृद्ध करूया. धन्यवाद.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या baliraja special यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.